गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमा. गुरुपौर्णिमा याच पवित्र दिवसाचे औचित्य साधून बडनेरा येथील सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण केंद्रावर गुरुपौर्णिमा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी नुकत्याच झालेल्या ट्रेडिशनलसाठी स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन लाठी स्पर्धेत स्थानिक खेळाडूंनी आपल्या खेळांचे सुंदर असे चित्त थरारक लाठीकाठीचे प्रदर्शन करत यश संपादन केले. प्रावीण्यप्राप्त खेळाडूमध्ये रिदम राहुल रंगारी, श्रावस्ती देवीदास कठाणे प्रथम क्रमांक, तर पूजा सावंत, आर्या जैन, तनस्वी मोडक यांनी द्वितीय, तसेच समीक्षा मोडक, सीमा भोवते, आर्यन नागदिवे, हर्षदीप पांडे, आर्यन जैन यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केले. त्याचप्रमाणे सरोज मेश्राम, सपना सावंत, निधी साखरे, ऋषिका राऊत, सोनम यादव, समीक्षा वासनिक, रक्षा आठवले, सिद्धी गायकवाड, छकुली निमगडे, अथर्व, अराफत खान हे खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी झाले. या सर्व प्रावीण्यप्राप्त व सहभागी खेळाडूंना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सर्व खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी यांचे मार्गदर्शन लाभले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.